शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भगवा सप्ताहाची सांगता. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री बनवणारच दयानंद भोपळे. शिवसेना उद्धव ठाकरे गटामार्फत दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताहाचं आयोजन करून विविध सामाजिक कार्यक्रम, सभासद नोंदणी, शाखा स्थापन यासारखे उपक्रम राबवले गेले. या सप्ताहाची सांगता काल करण्यात आली. छत्रपती संभाजी चौकपासून पदयात्रेला सुरुवात करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत अर्थात शिवतीर्थापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली आणि या ठिकाणी सप्ताहाची सांगता झाली. यावेळी शिव आरोग्य सेना तालुका प्रमुख दयानंद भोपळे यांनी भगवा सप्ताहाचं महत्त्व आणि कार्य विशद करत केलेल्या कामाचा आढावा दिला. त्यांनी म्हटलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घरोघरी पोहोचवणार, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक संकल्पना राबवली जात आहे. गावागावात मशाल हे चिन्ह पोहोचवून शिवसेनेची मशाल जनाजनात रुजवण्यासाठी शिवसेना सदस्य नोंदणी जास्तीत जास्त करायची आहे आणि याला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कोरोना काळात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून चोख जबाबदारी पार पडली आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असं यावेळी त्यांनी सांगितलं. या भगवा सप्ताहामध्ये शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि भगवा सप्ताह यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्यांचे सगळ्यांचे आभार मानत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवूया असे शिवसेना उपशहर प्रमुख समीरभाई चांद यांनी सांगितलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका अध्यक्ष युवराज पवार, संजय एसादे, भाऊ किल्लेदार, डॉक्टर सागर पारपोलकर तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांना वंदन करून मानाचा मुजरा करून, मित्र हो, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि मातोश्रीच्या आदेशानुसार चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान भगवा सप्ताह हा शिवसेनेचा कार्यक्रम राबवण्यात आला आणि यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ आणि शहरातून भगवा सप्ताह साजरा करण्यात आला, जेणेकरून शिवसेनेचं मशाल हे चिन्ह प्रत्येक घराघरापर्यंत आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम या आठवड्यामध्ये शिवसैनिकांनी केलेलं आहे. मित्रहो, गेले आठ दिवस शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीनं सदस्य नोंदणी करण्यात आलेली आहे आणि आजरा तालुक्यामधून राधानगरी भुदरगड मतदारसंघ असेल किंवा कागल आजरा मतदारसंघ असेल किंवा चंदगड आजरा मतदारसंघ असेल, या तीन मतदारसंघामध्ये साधारणतः पाच साडेपाच हजार नवीन सदस्यांची नोंदणी नोंदणी आमच्या आजरा तालुका शिवसेनेच्याकडून करण्यात आलेली आहे. याचबरोबर शिवसेनेचा प्रत्येक घरोघरी शिवसैनिक आणि प्रत्येक गावामध्ये शाखा उघडण्याचा मानस हा शिवसैनिकांनी केलेला आहे आणि येत्या गण गणेशोत्सवापर्यंत आम्ही तालुक्यामध्ये किमान आणि नवीन वीस शाखा सुरू करण्याचा मानस आजरा तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. मित्रहो, गेले आठ दिवस शिवसैनिक आठ दिवस शिवसैनिक प्रत्येक गावागावामध्ये हे मशालीचं चिन्ह पोहोचवण्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत, म्हणण्यापेक्षा यशस्वी झालेले आहेत. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक शिवसैनिकानं, प्रत्येक मतदारानं आणि प्रत्येक महिला पुरुषानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा मानस केलेला आम्ही मानस केलेला आहे, नवे नवे बसवणारच आहे असा आम्ही निष्ठून सांगतो आणि उद्धव साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसवणारच हा आम्ही आज संकल्प करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.